टी बी मुक्त ग्रामपंचायत बक्षीस वितरण सोहळा संपन्न. आमदार प्रतापदादा अडसड यांच्या हस्ते बक्षीस वितरण सोहळा पार पडला. माननीय पंतप्रधान यांनी क्षयरोगमुक्त भारताचे उद्दिष्ट पाच वर्ष अगोदरच म्हणजे दोन हजार पंचवीसला पूर्ण करण्याचे ठरविले होते. त्याच अनुषंगाने गाव पातळीवरील आरोग्य संस्था, उपकेंद्र, वेलनेस सेंटरचे अधिकारी कर्मचारी तसेच संबंधित ग्रामपंचायतीच्या सरपंच महोदय, उपसरपंच सदस्य तसेच ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या मोठ्या पाठिंब्याने क्षयरोग दूर करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करण्यात आले. त्या अनुषंगाने अमरावती ग्रामीण अंतर्गत सन दोन हजार चोवीसमध्ये एकूण पंधरा ग्रामपंचायतीची निवड टी बी मुक्त ग्रामपंचायत म्हणून करण्यात आली आहे. त्यामध्ये ग्रामपंचायत चिखली वैद्य, आडगाव बुद्रुक, बेलोरा धामक, बेलोरा हिरापूर, भगुरा धानोरा, शिकरा, जामगाव, काजना, खेडपिंपरी, कोदोरी, पहूर, पुसनेर, सातरगाव, सिद्धनाथपूर आणि एरंडगाव. त्यापैकी एक ग्रामपंचायत रौप्य पारितोषिक करिता तर चौदा ग्रामपंचायत यांना राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा पुतळा व प्रशस्तीपत्र देऊन आमदार प्रतापदादा अडसड यांच्या हस्ते आज पंधरा मे गुरुवार रोजी दुपारी दीड वाजता पंचायत समिती सभागृह नांदगाव खंडेश्वर येथे गौरव करण्यात आला आहे.
पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून संपूर्ण देश हा टीबी मुक्त व्हावा आणि चांगलं आरोग्य सर्व नागरिकांना मिळावं या दृष्टीनं अभियान राबवलं गेलं. आणि सांगताना मला अत्यंत आनंद होतो की नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात जवळपास यावेळी पंधरा ग्रामपंचायती या टीबी मुक्त झाल्या आणि त्याकरता त्यांना शासनाकडून अवॉर्ड सुद्धा मिळालेला आहे. आणि एक ग्रामपंचायत ही सतत सातत्यानं दुसऱ्या वर्षी पुन्हा टीबी मुक्त म्हणून एकही पेशंट त्या पुन्हा सातत्यानं आढळला नाही आणि त्यामुळे त्यांना रौप्य पदक सुद्धा शासनाच्या वतीनं जिल्हा स्तरावर माननीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते देण्यात आला. माझी आपल्या मीडियाच्या माध्यमातून सर्व नागरिकांना, सर्व ग्रामपंचायतांना विनंती आहे की लोकसहभागातून, नागरिकांच्या सहभागातून आणि सर्व कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघातील सर्व गावं ही शंभर टक्के टीबी मुक्त व्हावी याकरता आपण सगळ्यांनी प्रयत्न करावे. कारण हा संसर्गजन्य रोग असल्यामुळं शंभर टक्के जोपर्यंत आपण याचं निर्मूलन करणार नाही तोपर्यंत आपण त्याला संपवू शकणार नाही. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की याकरता आपण सगळ्यांनी सहकार्य करावं, योगदान द्यावं आणि ज्या पद्धतीने यावेळी पंधरा ग्रामपंचायती आहे, पुढच्या वेळी शंभर टक्के ग्रामपंचायती या पुरस्कारासाठी प्राप्त व्हाव्या याकरता आपण प्रयत्न करावे अशी विनंती करतो. आणि सगळे जे ज्यांना आता अवॉर्ड मिळाला, पारितोषिक मिळाला, त्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांनी केलेल्या मेहनतीकरता त्यांचं कौतुकही करतो आणि त्याच पद्धतीने सगळ्यांनी यामध्ये सहभाग घ्यावा अशी विनंती करून सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.